कोणतं निवेदन घेऊन तुम्ही तहसीलदारांना भेटले काय नेमके मागण्या ने अनेक प्रश्न सध्या उद्भवलेले आहेत आणि ते काही शेतकऱ्यांच्या आहे जे काही सामाजिक दृष्टीने महत्त्वाचे ते दोघतिग मुद्दे आम्ही घेतलेले आहेत जसं मत्स जोगला त्या सरपंचांची निघून हत्या झाली त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे त्यांच्या गुन्हेगारांना पकडून कडक शासन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर संविधानाचा अपमान झालेला होता त्याच्यानंतर अपर अपहरबणेला जो झालेला जातो आणि शिवाय बाबासाहेबचा अपमान केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी केलेला आहे त्याचाही आम्ही निषेध केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विषय म्हणजे सी सी आय जो शेतकऱ्यांशी संबंधित आहे सी सी आयचे केंद्र अतिशय अपूर्ण संख्या आहे त्याच्यामुळे ते जे दिलेले ते खाजगी व्यापाऱ्यांकडे दिलेले असल्यामुळे ते तिथे मनमानी करत आहे आणि शेतकऱ्यांना मुळात बादारभाव कमी भेटतो आहे म्हणून शेतकरी तिकडे आमच्या तिकडे चार पाच किलो कट्टी लावली जाते भाव योग्य मिळत मिळत नाही आणि नंबर लागण्यासाठी बऱ्याच वेळा पाहावी लागते तर आमची मागणी ती की शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा आणि सी सी के आयचे के केंद्र वाढून मिळावे जेणेकरून शेतकऱ्यांना जास्त तात्कळत न राहता लवकर लवकर नंबर लागेल आणि त्यांना न्याय मिळेल असे सगळे मुद्दे घेऊन आम्ही ते निवेदन दिलेलं आहे महाविकास आघाडीच्या वतीने आमची नीती आदरणीय दिलीप दादा खोडके सर काँग्रेसचे अध्यक्ष शंकरभू राजपूत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आमचे सचिनबू बोरसे प्रल्हादभाऊ बोरसे मुलचंभू नाईक अनिल भाऊ सगळेच या ठिकाणी जलील भाऊ सगळेच परत एखादी उपस्थिती या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आज या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेमध्ये जो अपमान झाला हा अतिशय चुकीची पद्धत झालेली आहे घडलेली आहे आज ज्या बा अमित शहांना संसदमध्ये बोलण्याचा अधिकार ज्यांच्यामुळे मिळाला त्यांच्या बाबतीतच असं व वक्तव्य हो त्यांनी करणं हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे म्हणून त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यानंतर या ठिकाणी बीडमध्ये जे घटना घडलेली आहे एका सरपंचा निर्गुणपणे खून या ठिकाणी करण्यात आलेला आहे अतिशय वाईट पद्धतीने जो सम सर्वसामान्य माणसाने जर बघितलं असेल तो खून करताना त्यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांनी काय कृत्य केलेलं आहे अतिशय वाईट कृत्य या ठिकाणी घडलेलं आहे अशांना या ठिकाणी त्वरित अटक करून सुद्धा मुख्य सूत्रधार आहे अजूनहीपर्यंत त्याला अटक केलेली आहे मुख्यमंत्री म्हणतात या ठिकाणी आमचं चालू आहे चौकशी चालू आहे आम्ही अटक करू मी अटक केलं पण बाजूंना अटक होतो मुख्य जो त्याला अटक केली नाही त्याला अटक केली पाहिजे जेणेकरून या महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था अबाधित राहील त्यात परभणीमध्ये जी घटना घडली या ठिकाणी आंदोलन करते होते या ठिकाणी संविधानाचा अपमान केला गेला त्याचं आंदोलन केलं आंदोलन करीत असताना रस्त्यावरती लोक मागणी करत होते असं असताना पोलिसांनी दंडुकेशाचा वापर करून हो या ठिकाणी त्या जे आपली सुरुषी होते त्या सुरुषीला या ठिकाणी मारधोड केली अतिशय खूप जोरात मार लागल्यामुळे त्याचा या मृत्यू झालेला आहे म्हणजे हुकुमशीकडे वाटचाल चाललेली आहे वेदनशाही चाललेली आहे या ठिकाणी बिहार बिहारसारखं वातावरण महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की तो जो सूर्यवंशी आहे तो, तो आजारी असल्यामुळे त्याला त्याचा मृत्यू झालेला आहे या ठिकाणी मुख्यमंत्री किती खोटं बोलणार आहे दडधडीत पोलिसांच्या अति मारहाण लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे पीएमचा रिपोर्ट आलेला आहे तरी तुम्ही खोटं बोलताय म्हणून त्वरित जे संबंधित पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी या या ठिकाणी आम्ही करतो आहोत त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कापूस आपण जर बघितलं असेल या ठिकाणी शेतकरी अतिशय यावर्षी हवालदी झालेला आहे शेतकऱ्याचं उत्पन्न या ठिकाणी खूप कमी आलेलं आहे शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय या ठिकाणी कापूस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज जामने तालुक्यात जळगाव जा, जिल्ह्यात म्हटलं आपण तर कापसाला या ठिकाणी आज सहा हजार रुपये भाव मिळतो आहे व्यापारी सहा हजार माल घेतात या ठिकाणी सी सी आय सुरू आहे सी सी आयमध्ये खूप मोठ्या अडचणी आहेत म्हणून या ठिकाणी सी सी आय केंद्र वाढावे आणि शेतकऱ्याला बारा हजार रुपये हमी भाव द्यावा अशी सर संतर्भाव निवेदन दिलेलं आहे कापसा संदर्भामध्ये या संद या ठिकाणी अधिवेशन झालं हिवाळी अधिवेशन या हिवाळ्या अधिवेशनामध्ये एकही मंत्री या ठिकाणी बोलायला तयार नाही यांना यांचं मंत्रिपद कोणतं खातं भेटलं पाहिजे आम्हाला मंत्रिपद भेटलं पाहिजे याच्यामध्ये पूर्ण वेळ यांनी वाया घालवला पण शेतकऱ्याच्या शब्दात बरं शब्द शब्द बोलायला या सत्ताधाऱ्यांना वेळ नाही याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि यानंतर कापसाला बारा हजार भाव द्यावा मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला आमचं सरकार येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा आम्ही केली होती आमचं सरकार आलं पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लगेच कर्ज आम्ही घोषित केली परंतु यांनी कर्जमाफीची घोषणा केलेली असताना या अधिवेशनामध्ये यांना बघायला वेळ नाही त्याचाही निषेध करतो यांनी लवकरात लवकर कापसाला बारा हजार रुपया देऊन कर्जमाफी जाहीर करावी ही मागणी अडीन करतो